उद्याच्या या निवडणुकीमध्ये हादगाव विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार बाबूराव कदम हे शंभर टक्के निवडून येणार आणि भरपूर मताधिक्यानं निवडून येणार हा विक्रमी विजय असेल ठाकरे गटाने उमेदवारी विकल्या नाही विकल्यात आणि मी ते सांगतो की आयोग जे काय यांच्या जे बॅगा तपासतायत ते यांना एवढं दुःख वाटते ठाकरेंना आणि ठाकरेंच्या पिल्ल्यांना मी आयोगाला विनंती करणार आहे की तुम्ही हे सभेला आल्यावर यांच्या बॅगा तपासू नका हे सभा करून जाता वेळेस तपासा कारण यांना बॅगा खाली करायचं माहीत नाही बॅगा भरायचं माहीत आहे वंशावळीचा विषय नाहीये हादगाव हिमायतनगर विधानसभा या मतदारसंघामध्ये कित्येक कि तुम्हाला तो वंश बुडालेला आहे लक्षात ठेवा काय आज परवा कोथळ्याला आत्महत्या झाली काय आज आमच्या परिसरामध्ये जवळ तीन चार आत्महत्या झाल्या तुमच्या मटका तुमचा जुगार तुमची गुडगुडे काही अवैध धंदे जे सुरू आहेत आज अनाथाई जे तरुण आहेत अवैध धंद्याच्या व्यसनाधीन चाललेले आहेत घरामध्ये पूर्ण भान होत आहेत घरामधली प्रॉपर्टी ओढल्याची मुलं विकत आहेत ही आम्हाला पाहायला मिळते अखेरला आत्महत्या करावी लागते आंब्यामध्ये सुद्धा एका का, एका शेतकऱ्याच्या शेतकऱ्याने वीस प्लासेन केलं होतं आज एक महिना दीड महिना तो नांदेडमध्ये ऍडमिट होता का होता तर फक्त आणि फक्त सुगारामुळं आणि या मटक्यामुळं लोकांची वंशावरील वंश बुडालेत लोकांचे काय वंश बुडालेत लोकांचे यांना तो वंश नाही सांगितलं की मी आणि आज तेच सांगतो की महाविकास आघाडीला काय आव्हान महाविकास आघाडीला काय आव्हान त्यांच्याकडे काहीच नाही आव्हान करायचं काय काय आव्हान करायचं त्यांना त्यांच्याकडे काहीच नाही आज किवलवाणी आहेत ते परेशान ते त्यांना त्यांनी त्यांचा प्रभाव त्यांनी मान्य केलेला आहे आणि उद्या होणारच आहे त्यांचा प्रभाव आणि ते मताधिक्यानं तुम्हाला तो प्रभाव होईल ना भूतो ना भविष्य नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त आघाडी महायुतीचा उमेदवार बाबुराव कदम येत घेतील